विशालदादा पाटील यांच्यावर जरी अन्याय झाला असला तरी जनतेचा त्यांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आपणही लिफाफा या चिन्हावरती मतदान करून विशालदादा पाटील यांना सांगली लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी संसदेत पाठवावे, असे आवाहन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांनी वारणाली येथील राजपूत कॉलनीमध्ये झालेल्या प्रचार बैठकीत व्यक्त केले. यावेळी सांगली जिल्हा राजपूत समाजाचे अध्यक्ष पी एल राजपूत, कार्याध्यक्ष मोहनसिंह राजपूत, रामसिंह राजपूत, मिरजेचे चंद्रकांत राजपूत, उदयसिंह राजपूत कर्नाळकर, अमरसिंह राजपूत, उत्तमसिंह राजपूत, भोलू राजपूत, प्रतापसिंह उर्फ पिंटू भैया राजपूत, राजेंद्रसिंह ठाकूर, रूपसिंह राजपूत यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक, महिला आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहनसिंह राजपूत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले तर उत्तमसिंह राजपूत यांनी आभार मानले. यावेळी सर्व राजपूत समाज विशालदादा पाटील यांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही देण्यात आली.
जयश्रीताई, आदरणीय रोहिणीताई, सांगली जिल्हा राजपूत समाजाचे अध्यक्ष आदरणीय पी एल राजपूत सर, मिरजेचे अध्यक्ष चंद्रकांत राजपूत, तसंच रवी खराडे, रामसिंग राजपूत, तसंच याच्यामध्ये उत्तमसिंग राजपूत, भारती भगत आहे आणि या प्रभागातील 8 नंबर प्रभागातील सर्वच बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज एवढ्या गडबडीमध्ये ही मीटिंग घेण्याचं कारण एकच आहे की ते असं झालेलं आहे की वार्ड सगळे मोठे आहेत, आम्ही लोक रात्रीच्या आता सुद्धा म्हणजे प्रचार करतोय, फिरतोय, पण कव्हर होत नाहीये. पण सगळ्यांची एक इच्छा होती, या दोघी तिघी आहेत यांची इच्छा होती की एक कुणाची तरी मिटिंग इथं लागायला पाहिजे आणि त्या हिशोबाने या मिटिंगचं आयोजन आज केलेलं आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, वेळ फार कमी आहे, तर मी थोडक्यात आपणाला सांगतो की विशाल दादांना तिकीट मागण्यापासून चिन्ह मिळेपर्यंत फार मोठा संघर्ष करायला लागलेला आहे. तो संघर्ष मी आता काही सांगत नाही. खरं तर वसंतदादांच्या घराण्यातून संपूर्ण महाराष्ट्रभर तिकीट वाटप केलं जात होतं, त्याच घराण्याला आज तिकिटासाठी शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहायला लागली आणि तरी सुद्धा त्यांना तिकीट मिळालेलं नाही. त्यानंतर सुद्धा जे चिन्ह आहे ते चिन्हही नाही मिळालं, म्हणून शेवटी अपक्षामध्ये त्यांना लिफाफा हे चिन्ह मिळालंय. खरं तर ज्या घराण्यानं संपूर्ण देशाचा पंतप्रधान ठरवण्याचं काम वसंतदादांनी इंदिरा गांधी वारल्यानंतर राजीव गांधीचं नाव खरं तर दादांनी पहिलं डिक्लेअर केलं, अशा घराण्याला या लोकांनी डावललं गेलं आणि आज त्यांना अपक्ष इलेक्शन लढवण्याची वेळ आली. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता सगळ्यांनीच उचलून धरलेलं आहे, संपूर्ण समाज पेटलेला आहे आणि सगळ्यांनी ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत विशाल दादा कुठल्या पक्षाचाही माहीत नाहीये, कुठला काय माहीत नाही, फक्त आता आम्हाला विशाल दादाला निवडून द्यायचं आहे आणि त्यांचं चिन्ह जे आहे तो हा लिफाफा हे चिन्ह आहे.
तर हे लिफाफा चिन्ह असलेलं 2 मशीन्स आहेत. 2 मशीनवर पहिले 16 नंबर मध्ये वेगळे चिन्ह असलेलं एक मशीन आहे आणि 2 नंबरचं मशीन वर पहिल्याच नंबरला विशाल दादाचं नाव, विशाल दादाचा फोटो आणि त्यांचं चिन्ह लिफाफा. तर लिफाफाच्या पुढचं बटन दाबा आणि त्यानंतर 6 सेकंद थांबा. 6 सेकंदामध्ये तुम्ही जे बटन दाबलंय ते दुसऱ्या VVPAT मशीनमध्ये ते चिन्ह पडतंय का नाही पहा. 6 सेकंदामध्ये हा निर्णय लागतोय, ते पाहायचं आणि मग आपण आपलं वोटिंग पूर्ण केलं असं समजायचं. वेळ फार झालेला आहे, जास्त काही बोलत नाहीये. तर आपण सगळ्यांनी विशाल दादाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं एवढंच मी आपणाला आवाहन करतो आणि मी इथं थांबतो. आदरणीय जयश्री हा अशी 2 मशीन्स आहे. हे मशीन सेपरेट आहे, हे एक, याच्यामध्ये 1 ते 16 नंबर आहे, तर याच्यामध्ये आपला काही संबंध येत नाही. हे पहिलं मशीन, त्याच्यासोबतच थोड्या अंतरावर दुसरं मशीन आहे जोडूनच, त्याच्यामध्ये वरतीच पहिल्याच नंबरला विशाल दादाचं 17 नंबरला विशाल दादाचं नाव असेल, फोटो असेल आणि लिफाफा हे चिन्ह असेल. या पुढचं बटन सगळ्यांनी दाबायचं आहे. आपणाला जे जे भेटतील त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे, त्यांना जे माहिती द्यायची आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या वेळेस विशाल दादांना भरघोस मतांना निवडून द्यायचं आहे, एवढंच मी आपणाला आवाहन करतो. आणि जयश्री ताईंना मी विनंती करतो की त्यांनी याबद्दल मार्गदर्शन करावं.
करणारी आहे. तर तुम्हाला एवढंच सांगायचं की आपण जिथे जिथे जातो तिथे म्हणतो की आम्ही नाही, आम्ही काँग्रेसचेच आहेत, आम्ही हातालाच मतदान. तर ते हाताला ह्या वेळेला आपल्या ह्या दोन्ही मशीनवर हा ते चिन्हच नसणार आहे म्हणजे. त्यामुळे हे हाताचं चिन्हच समजून, कारण विशालदादांची बंडखोरी किंवा अपक्ष जो आहे अर्ज आहे तो काँग्रेसचाच आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, त्यांना आपल्या इथे तिकीट मिळालं नाही आणि आपलं चिन्ह तिथलं दोन्ही वेळेला लोकसभेला गेलं. त्यामुळे आपल्यासारख्या सर्वांनीच ठरवलं की विशालदादांना अपक्ष अर्ज उमेदवारी द्यायची आणि त्यांना उभं करायचं. आणि आपल्या तुम्हा सर्वांचं कर्तव्य आहे, कारण आपण सगळ्यांनी मिळून त्यांना उभं केलंय, तर आपण सर्वांनी मिळूनच त्यांना निवडून आणायचंय. तर यासाठी आपण 7 तारखेला येत्या सर्वांनी लवकरात लवकर मतदान करायचंय, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे 10 नंतर आपण घराबाहेरच पडणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपण सर्व महिलांनी तरी आणि पुरुष सगळेच असतील तर बंधू भगिनी सगळ्यांनी मतदान लवकरात लवकर करायचंय. आणि आपलं मत हे गेली आपल्याला 10 वर्ष माहिती आहे की आपल्या इथे कोण खासदार होते आणि त्यांनी काय काम केलं. तर आपलं मत आपण वाया घालवायचं नाहीये आणि विशालदादांनाच मतदान करायचं, एवढंच मी सांगते व माझे दोन शब्द.
8 नंबर वार्डातले सर्व नागरिक, बंधू भगिनी आणि राजपूत समाज आपण असं ठरवलं की सर्वच विशालदादालाच निवडून द्यायचे अशा पद्धतीनं आपण सर्वांनी ठरलेलं आहे. आणि आपण सर्व इथं आलात. त्या स्मृती इराणीनं 5 रुपयासाठी गॅस डोक्यावर घेऊन नाचत होती, तेच आता कोण बोलायला तयार नाही आहेत. काय तिकिटाची जी अवस्था केल्या काँग्रेस पक्षाला बी कळायला पाहिजे होतं, बाबा द्यायचं का नाही, मूग गिळून गप्पच बसले सगळे. आणि ज्याचं इथं काही काम नाही त्या माणसाला उभं केलं. तरी आपण इथं सर्वजण आलात आणि हे मिटिंग अटेंड केलात याबद्दल सर्वांना आभार मानतो. आणि मिटिंग संपल्या. जय.
थांबा की ए, आम्हाला पाहिजे तुम्हाला. भाऊजी.